नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या एपिसोडमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मुंबई गोवा हायवेपासून फक्त 7 ते 8 किलोमीटर अंतरावर असणारा डॅम व्ह्यू प्लॉट, तोही मातीचा. मित्रांनो, खूप सुंदर असा प्लॉट आणि आपल्या बजेटमध्ये असणार आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका, तेव्हाच या शेतजमिनीची आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. मी Sanadi property channel owner JM Sandhi आजच्या एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ता sanadi property channel subscribe करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून चॅनलवर येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला क्लिक करा व आपल्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा की जेणेकरून आपल्या चॅनलवर जे काही नवीन व्हिडिओ येतात त्याचे अपडेट्स, त्याचे नोटिफिकेशन आपल्याला 10 दिवस आधीच माहीत पडेल. त्यामुळे आपण जमीन घ्यायला तयार राहाल. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची ही शेतजमीन जिल्हा रत्नागिरी, तालुका संगमेश्वर आणि मुंबई गोवा हायवेपासून फक्त 7 ते 8 किलोमीटर अंतरावर ही शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. आणि मित्रांनो, डॅम व्ह्यू असलेली ही शेतजमीन आपल्याला मिळणार आहे फारच कमी किमतीमध्ये आणि संपूर्ण माती प्लॉट आहे. त्यामुळे मित्रांनो, इथे कोणत्याही पद्धतीची बागायत लागवड आपल्याला इथे करता येणार आहे, बागायत शेती आपल्याला करता येणार आहे. कोणत्याही पद्धतीची फळबाग लागवड किंवा इतर कोणत्याही पद्धतीची चांगली मसाल्यांची पिकांची लागवडसुद्धा आपल्याला इथे करता येऊ शकणार आहे. मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीचे जे एकूण क्षेत्र आहे ते 9 एकर आहे आणि सिंगल ओनर, सिंगल सातबारा असलेली अशी क्लिअर टायटल अशी शेतजमीन आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध केलेली आहे. 9 एकर शेतजमीन आहे मित्रांनो, तोही एकच सातबारा एकच उतारा. त्यामुळे मित्रांनो, क्लिअर टायटल अशी वर्ग 1ची ही शेतजमीन आपल्याला मिळून जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या जमिनीला व्हिजिट करा. खूपच सुंदर असा प्लॉट आणि क्लिअर टायटल असा प्लॉट आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे.
मित्रांनो, सदरची शेतजमीन ही गावापासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे आणि तो कच्चा रोड आहे. डॅमला जाणारा जो रोड आहे तो मातीचा रोड आहे, पण भविष्यात तो खडीकरण होऊ शकतो. परंतु आत्ता फोर व्हीलर आपली ही शेतजमिनीपर्यंत जाते. लाईट उपलब्ध आहे. लाईटचे खांब आपल्या जमिनीपर्यंत आलेले आहेत, आपण व्हिडिओमध्ये पाहत असाल. त्यामुळे लाईटची चिंता नाही आहे. पाणी आपल्याला डॅममधून पाईपलाईन करून घेता येणार आहे आणि मातीचा प्लॉट आहे. आत्ता प्लॉट फक्त झाडी झुडपेने वाढलेला आहे, तो आपल्याला स्वच्छ करावा लागेल आणि येथे आपण बागायत पिके घेऊ शकणार. मित्रांनो, सदरची property ही 9 एकर आहे आणि सिंगल ओनर आहे. आपल्याला यातून जर अर्धा प्लॉट हवा असेल 4.5 एकर तरीसुद्धा आम्ही देऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला, sanadi property टीमशी संपर्क साधा, प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट विकत घ्या. आणि खूप स्वस्तामध्ये आम्ही हा प्लॉट तुमच्यासाठी उपलब्ध केलेला आहे. मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये आपण आंबा लागवड करू शकता, काजू लागवड करू शकता, फणस लागवड करू शकता. त्याचबरोबर आपण इथे नारळी सुपारीची वाडीही बनवू शकता. आणि पाणी भरपूर मुबलक आहे. डॅममधून आपण पाईपलाईन करून इथे पाणी घेऊ शकता. आजूबाजूला मोठ्या प्रमाणात लागवड सुरू आहे, त्यामुळे बागायत पिके इथे आपण चांगल्या पद्धतीने घेऊन आपण इथे उत्पन्न काढू शकतो. त्याचबरोबर सागवान लागवड, मोहगणी लागवड, चंदन लागवड करून आपण लाखो रुपयांचं उत्पन्न या शेतजमिनीतून घेऊ शकतो. मित्रांनो, गाव जवळ आहे, 1 ते 1.5 किलोमीटरवरती गाव आहे, त्यामुळे वाडी वस्ती जवळ आहे. आणि हायवे म्हणाल तर फक्त 7 ते 8 किलोमीटरवरती आणि रेल्वे स्टेशन म्हणाल तर 10 ते 12 किलोमीटरवरती आहे आणि संगमेश्वर बस स्टँड म्हणाल तर 15 किलोमीटरवरती संगमेश्वर बस स्टँड आहे. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला आणि आपला प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट नक्की विकत घ्या. मित्रांनो, सदरची जमीन ही agriculture land आहे, म्हणजे शेतजमीन आहे आणि ती जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर आपल्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा चालू सातबारा किंवा शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे, तरच आपण शेतजमीन घेऊ शकता. कारण महाराष्ट्रात कायदा आहे की शेतकरी शेतकऱ्याची शेतजमीन विकत घेऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याकडे तो असणं गरजेचं आहे. परंतु आता चिंता करण्याचं कोणतंही कारण नाही. sanadi प्रॉपर्टीने आपल्यासाठी सुविधा उपलब्ध केलेली आहे. आपण शेतकरी दाखला अगदी 20 दिवसामध्ये काढू शकता, तोही कायदेशीररित्या कोणतीही अडचण नाही. अशा पद्धतीने आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता. आपल्याला फोन उचलायचा आहे, sanadi property टीमशी संपर्क साधायचा आहे आणि आपला शेतकरी दाखला फक्त 20 दिवसात बनवून घ्यायचा आहे. तो शेतकरी दाखला बनल्यानंतर आपण महाराष्ट्रात कुठेही शेतजमीन विकत घेऊ शकणार. त्याचबरोबर आपण देशात कुठेही शेतजमीन विकत घेऊ शकणार आहे आणि कायदेशीर शेतकरी होऊन आपण शेतजमीन करण्याचं स्वप्न आपण पूर्ण करू शकणार आहे. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला आणि sanadi property टीमशी संपर्क साधून आपल्या शेतकरी दाखल्यासाठी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून घ्या. मित्रांनो, या शेतजमिनीची जी किंमत आम्ही सांगितलेली आहे ती 2.5 लाख रुपये प्रति एकर अशी आहे आणि ही किंमत मित्रांनो नॉन निगोशिएबल आहे. खूपच स्वस्तमध्ये ऑलरेडी आम्ही तुम्हाला प्लॉट हा उपलब्ध केलेला आहे. संपूर्ण लाल मातीचा असा खूप सुंदर असा प्लॉट आणि डॅम व्ह्यू, डॅमच्या पाण्याचा बारमाही उपयोग होणारा, लाईट उपलब्ध असणारा, रस्ता उपलब्ध असणारा अशी ही शेतजमीन आपणाला मिळते फक्त 2.5 लाखामध्ये. गावापासून जवळ असलेली अशी ही सुंदर शेतजमीन विकत घेण्याची संधी आपण सोडू नका. खूप सुंदर असा मातीचा प्लॉट आहे, थोडा स्वच्छ करावा लागेल, थोडासा असा वर्कस प्लॉट आहे आणि थोडाफार सपाट असा प्लॉट आहे. त्यामुळे मित्रांनो, इथे चांगल्या पद्धतीची डेव्हलपमेंट करू शकता, फार्म हाऊस बांधू शकता, इको टुरिझमचा प्रोजेक्ट करू शकता.
रिसॉर्ट करू शकता. खूप सुंदर असा डॅमचा व्ह्यू आणि निसर्गरम्य असं वातावरण या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, हा प्लॉट नक्की विकत घ्या आणि अशी सुवर्णसंधी परत नाही. मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये आपण सागवान लागवड, बांबू लागवड, मोहगणी लागवड, चंदन लागवड इत्यादींची लागवडही करून चांगलं उत्पन्न आपण यातून कमवू शकणार आहे. मातीचा प्लॉट आहे. इन्व्हेस्टमेंट म्हणून जरी घेताय तरी इथे चांगली किंमत आपल्याला मिळून जाणार आहे भविष्यात, कारण डॅम व्ह्यू प्लॉट आहे. त्यामुळे मित्रांनो, इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने सुद्धा हा प्लॉट खूप सुंदर असा प्लॉट आहे. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला, sanadi property टीमशी संपर्क साधा, प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट विकत घ्या. मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये आपण शेळी पालनाचा प्रोजेक्ट करू शकता, गाई पालनाचा प्रोजेक्ट करू शकता, कुक्कुटपालनाचा व्यवसाय करू शकता व आपण लाखो रुपयांचं उत्पन्न कमवू शकता. कारण या प्रोजेक्टसाठी हा प्लॉट अगदी उत्तम असा प्लॉट आहे. मातीचा प्लॉट आहे, थोडाफार सपाट, थोडाफार वरकस असा हा प्लॉट आपल्याला मिळून जाणार आहे. आणि मित्रांनो, हायवेपासून जवळ आहे, रस्ता आहे, लाईट आहे, पाणी आहे. त्यामुळे मित्रांनो, या व्यवसायासाठी हा प्लॉट अगदी आयडियल असा प्लॉट आहे. त्यामुळे फोन उचला आणि sanadi property टीमशी संपर्क साधून आपली प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट नक्की विकत घ्या. मित्रांनो, आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या sanadi property चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये हा चॅनल शेअर करा जेणेकरून सर्वांना अशा सुंदर शेतजमीन विकत घेता येतील. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.